आज आपण बनवणार आहोत मोती पापड. एकदम कलरफुल असे हे मोती पापड आज आपण बनवणार आहोत. तर हे फुलल्यानंतर सुद्धा एकदम खुसखुशीत असे होतात. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथं एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. हा बारीक आहे, तुम्ही मोठा घेतला तरी चालेल. आता हा आपण 1 ते 2 मिनिटासाठी भाजून घेणार आहोत. आपल्याला हा जास्त गरम करायचा नाहीये, थोडासा आपण भाजून घेणार आहोत. हा साबुदाणा आपल्याला हाताला हलका गरम लागेपर्यंत आपण हा भाजून घेणार आहोत. म्हणजे एकदम हा आपला साबुदाणा कडक होईल आणि बारीक वाटला जाईल, त्यासाठी आपल्याला थोडा भाजून घ्यायचा आहे. इथं आता आपला भाजून झालेला आहे, तर आपण आता हा थंड करून घेऊया. आता हा थंड झाल्यानंतर आपण हा बारीक वाटून घेऊया. मी इथं वाटलेला आहे. तर आपण आता हा एका कढईमध्ये काढून घेऊया आणि त्यामध्ये आपल्याला 5 वाट्या पाणी घालायचं आहे. आपल्याला इथं टोटल पाणी 10 वाटी लागणार, म्हणजे मी ज्या वाटीने साबुदाणा घेतलेला त्याच वाटीने आपण हे मापून घालणार आहोत. थोडं कमी जास्त पण होऊ शकतं, पण आपण मापूनच पाणी घालायचं. सुरुवातीला आपण इथं 5 वाट्या पाणी घातलेलं आहे. आता आपण ह्याच्यातल्या गाठी फोडून घेऊया आणि एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे, म्हणजे ह्याच्या गाठी राहणार नाहीत, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. हे आता व्यवस्थित आपलं मिक्स झालेलं आहे, पण हे थोडं घट्ट झालेलं आहे. तर आपण आता वरून इथं 3 वाटी पाणी घालून घेऊया. मी इथं टोटल 8 वाटी पाणी घातलेलं आहे. आता हे आपण एकदा मिक्स करून घेऊया आणि हे आता आपण गॅसवर ठेवून देऊया. आता ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ आपल्याला थोडं कमीच घालायचं आहे, कारण वाळल्यानंतर ते खारट होतं, म्हणून आपण सुरुवातीला थोडं मीठ कमीच वापरायचं आहे. हे आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. आणि मी अजून 2 वाटी पाणी दुसऱ्या गॅसवर गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे, ते आपण लागेल तसं ह्यामध्ये यूज करणार आहोत.
हे आपल्याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे, नाहीतर खाली आपलं एकत्र गोळा होईल पीठ आणि घट्ट होईल खालून. ते आपल्याला सगळीकडून एकसारखं हलवत राहायचं आहे, त्यामुळे एकसारखं होईल पीठ आणि गाठी होणार नाहीत. हे आता पीठ घट्ट झालेलं आहे, तर आपण आता ह्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत आणि अजून आपलं हे पीठ शिजणार आहे, त्यामुळे मी बाजूला उकळत ठेवलेलं 2 वाटी पाणी इथं ॲड करते. हे आता आपण पाणी ह्या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे आपल्याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे. ह्याला 7 ते 8 मिनटं बनवायला वेळ लागतो, पण आपल्याला हे कंटिन्यू हलवत राहायचं आहे, म्हणजे हे याच्यात गाठी तयार होणार नाहीत आणि खाली लागणार पण नाही. आपलं आता पीठ चांगलं शिजलेलं आहे आणि घट्ट पण एकदम छान असं झालेलं आहे. हे अजून थंड झाल्यानंतर आणखी घट्ट होतं, त्यामुळे ह्या स्टेजला आपण गॅस बंद करून घ्यायचं आहे आणि हे आपण थंड करून घेऊया. इथं मी थंड करून घेतलेलं आहे, नॉर्मली थोडंसं गरम आहे हे, तरी आपण आता करायला घेणार आहोत. आता मी इथं पायपिंग बॅग घेतलेली आहे. तुम्ही या ठिकाणी पायपिंग बॅग असेल तर ती यूज करा अथवा दुधाची पिशवी किंवा प्लॅस्टिकची कोणतीही पिशवी घेतली तरी चालेल. आता आपण ह्यामध्ये पीठ घालून घेऊया आणि आपण याच्या खालच्या बाजूने एकदम थोडासा कोपरा आपण हा कट करून घ्यायचा. आता आपण घालायला घेऊया. तर मी इथं एक प्लॅस्टिक पिशवी टाकलेली आहे, त्यावरतीच आपण हा घालून घ्यायचा आहे. हे आपल्याला कापड्यावरती घालायचं नाहीये, प्लॅस्टिकवरतीच घालायचं आहे. आणि ह्या प्लॅस्टिकला आपण खालून तेल लावलेलं नाहीये. हे आपल्याला पाण्याच्या एका थेंबासारखं सगळं सोडायचं आहे. हे आता मी व्हाईट कलरचं पण तसंच केलेलं आहे. आता आपण इथं कलर मिक्स केलेला आहे. मी इथं 2-3 कलर यूज केलेले आहेत. आपण जेवढ्या कलरचं करायचं आहे तेवढं आपण एका बाउलमध्ये काढून त्यामध्ये कलर टाकून करून घ्यायचं. मी इथं थोडं थोडं पीठ घेऊन 2-3 कलरचं बनवलेलं आहे. तर आता आपण हे लाल कलरचं पण बनवून घेऊया.
हे आता पीठ थोडं आणखी घट्ट झालेलं आहे. हे जसं थंड होईल तसं ते एकदम घट्ट होत जातं. तर आता आपण हे लाल कलरचं पण करून घेऊया आणि सगळे आपल्याला असंच बनवून घ्यायचं आहे. इथं तुम्ही मुलांना पण करायला सांगू शकता, म्हणजे पटकन होतं. मी आता असंच सगळं करून घेणार आहे. मी इथं सगळं बनवून घेतलेलं आहे. मी इथं 2-3 कलर यूज केलेले आहेत. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही प्लेन पण बनवू शकता. हे आपण फॅनवरच सुकवून घेणार आहोत एका दिवसासाठी. हे बघू शकता, एका दिवसात फॅनवर पूर्ण सुकलेलं आहे. आता हे आपण एका तासासाठी उन्हात थोडं सुकवून घेणार आहोत, म्हणजे आपण हे वर्षभर स्टोअर करू शकतो.
मी हे आता 1 तास उन्हात सुकवून घेतलेलं आहे, एकदम कडक झालेलं आहे. तर आता आपण तळून पण बघूया. तर मी इथं तेल मीडियम गरम केलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे मोती पापड टाकून घ्यायचे आहेत आणि हे 4 ते 5 सेकंदातच वरती येतात. ह्याला जास्त वेळ तळण्यासाठी सुद्धा लागत नाही. तर आता आपण हे काढून घेऊया आणि असेच थोडे आणखी तळून घेऊया. ही मी इथं आणखी थोडे तळून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता एकदम खुसखुशीत असे झालेले आहेत आणि हे एकदम तोंडात टाकतात, विरघळतात. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि कसे झाले ते मला कमेंटमध्ये सांगा आणि नवीन असाल चॅनेलवर तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.